राष्ट्रीय ए आय तज्ज्ञ भूषण केळकर, ए आयचा वापर केला तरच आपण टिकणार. सध्या प्रत्येक क्षेत्रात ए आयचा प्रभावीपणे वापर सुरू आहे. आपण आपल्या क्षेत्रात पारंगत होऊन त्यामध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून टॉप टेनमध्ये राहावे. आपण आपापल्या क्षेत्रात ए आयचा वापर न केल्यास टिकणार नाही, असे मत राष्ट्रीय ए आय तज्ज्ञ आणि शिक्षण सल्लागार डॉक्टर भूषण केळकर यांनी व्यक्त केले. शिक्षण प्रसारक मंडळ कुमठे येथे सहकारी तपस्वी ब्रह्मदेवदादा माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे विभागीय संचालक संजीव पाटील, संस्थेचे प्रमुख विश्वस्त जयकुमार माने, स्वाती माने, बाळासाहेब माने यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना ए I technology तसेच विविध टूल्सचा वापर करून भाषांवर कमांड निर्माण करावे, तसेच अनेक ऑनलाईन कोर्सेस आहेत ते देखील शिकावेत, तरच तुम्ही स्पर्धेच्या जगात टिकाल, नाहीतर सध्या डिग्रीला काहीच किंमत नाही, असे मत डॉक्टर भूषण केळकर यांनी व्यक्त केले.
मला ते करायचं होतं म्हणून मी केलं, या गोष्टीला इंडस्ट्रीमध्ये प्रचंड भाव आहे. विचारा सरांना. सांगकामेगिरी बंद करा. युनिव्हर्सिटी, कॉलेज किंवा टीचर यांनी कंपल्सरी केलं ते तुम्ही करणारच आहात, त्याच्यामध्ये मजा काय आहे? इंडस्ट्री हे बघते की तुम्ही मनापासून स्वतःहून काही करताय का, आणि त्याच्यासाठी आधी जसे पर्याय कमी होते तसे आता उरलेले नाहीत. जे पाटील सरांच्या बोलण्यात आलं की आता सगळं जग खुलं आहे, त्याच्यात तुम्ही पुण्यात आहात, लंडनमध्ये आहात का कुमठेला आहात, त्यांनी काही फरक पडत नाही. कोर्सेरा तुम्हाला आत्ता मोबाईलवर उपलब्ध आहे. What stops you? तर आमचा आग्रह कॉम्बिनेटोरियल लर्निंगचा आहे. मी उदाहरण देतो तुम्हाला, पॉलिटेक्निकमध्ये तुम्ही जे करता आहात त्याच्याबरोबर समजा तुम्ही डेटा सायन्सचा कोर्स केलात. किती लोकांना डेटा सायन्सचा कोर्स तुम्हाला तुमचा तुमचा करता येईल असं माहिती आहे? हात वर करा. परत दहाच्या पेक्षा काय दहाच्या वर हात वर करायचं नाही असा काही नियम आहे का तुमच्याकडे? करतच नाहीये. दहाच अगदी अपर लिमिट म्हणजे दहा. तर I I T मद्रासचा एक कोर्स आहे ज्याचं नाव आहे बी एस सी किंवा डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट डेटा सायन्स. हे तुम्ही करू शकता, कधीही करू शकता, अकरावीच्या नंतर, इक्विव्हॅलंट ऑफ अकरावी. म्हणजे पॉलिटेक्निकला असताना करणारी मुलं आम्हाला माहिती आहेत की, आणि ज्यांनी तो कोर्स केला आहे त्यांना किमान दोन जॉब मिळालेत हे पण आम्ही रोज पाहतोय. आणि म्हणून कॉम्बिनेटोरियल लर्निंग आपल्याला करायचं आहे. मला हे करायचं आहे ही इच्छा निर्माण होणं हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
आणि हे जर केलं नाही तर अजून पाच ते दहा वर्षानंतर आयदर जॉब मिळणार नाहीत किंवा मिळालेले जातील. हे जितकं सत्य आहे तेवढंच जर का तुम्ही हे करणार असाल तर ए आय तुम्हाला अजिबात धक्का लावू शकत नाही, तेही निर्विवादपणे सत्य आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये आपल्याला कमी स्कोप राहील आणि ह्या काळामध्ये आपल्याला टिकाव लागणं अवघड राहील. आणि म्हणून दुसरा त्याचा काउंटर पार्ट हे जर का आपण केलं तर आपला टिकाव तर लागेलच, पण आपण एक पाऊल पुढे असू.
प्रारंभी ब्रह्मदेवदादा माने यांच्या प्रतिमेस मान्यवरांनी अभिवादन केले, तर जयकुमार माने यांनी प्रास्ताविक केले.
ह्याच्यात पुस्तकी ज्ञान वेगळं आणि प्रॅक्टिकली ज्ञान वेगळं. त्याला डिप्लोमा डिग्री हवं असं काहीही नाही असं सरांच्या म्हणण्यात आलं. तुम्ही प्रॅक्टिकली किती प्रॅक्टिकल आहात. कंपन्या, मी डिप्लोमा फर्स्ट क्लास डिस्टिंक्शन झाले, डिग्री झालो फर्स्ट क्लासमध्ये, इंटरव्ह्यूला गेला, कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये विचारतात, म्हणले काय आहे नवीन, काय तुम्ही इंटेलिजन्समधलं काय नॉलेज आहे, डेटा सायन्स काय आहे, ह्या सगळ्या जर प्रॅक्टिकली तुम्हाला नॉलेज नसेल तर ती डिग्री आणि डिप्लोमा ह्या दोन्ही डिग्र्या तुमच्याजवळ ठेवा म्हणतात. ज्यावेळेला प्रॅक्टिकली नॉलेजमध्ये अत्यंत तुम्ही निपुण व्हाल त्यावेळेला आमच्या कंपनीकडे या, अर्ध्या रात्री तुम्हाला आमचे दरवाजे उघडे असतील.
सोलापुरातील L D K private limited या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक संजीव पाटील यांनी देखील मनोगत व्यक्त केले.
विसावं शतकं बघितलं तर विसावं शतकं इन्फॉर्मेशनचं आलं आणि त्या इन्फॉर्मेशनमध्ये मग तुम्ही इलॉन मस्क आहे, मार्क झुकरबर्ग आहे, जेफ बेजोस आहे, लॅरी एलिसन आहे, तर अशी अनेक मंडळी ही पुढं आलीत. आणि आता जर तुम्ही एकविसावं शतक बघितलं तर हे ए आय डिजिटलायझेशनचं आहे. आज मी कौतुक करतो की तुमच्या संयोजकांनी आज या ए आयवरती त्याचं महत्त्व जाणून, कारण शहरातीलच लोकांना अजून माहीत नाही ए आयचं महत्त्व, तर ग्रामीण भागातील मुलांना त्यांनी ते समजून घेऊन इथे ग्रामीण भागातील मुलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचं विशेष कौतुक करतो. अजून एक वैशिष्ट्य या शतकाचं असं आहे की ते आता पूर्वी काही जाती श्रेष्ठ काही जाती कनिष्ठ असं मानलं जायचं, किंवा काही लोकेशन म्हणजे तुम्ही जर अमेरिकेत असाल तर तुम्हाला सोपं जातं, भारतात छोट्या खेडेगावात काम करता येणार नाही असं आपल्याला मानलं जायचं. पण आता हे या एकविसाव्या शतकात तुम्ही कुठल्याही देशाच्या टोकापासून बसून तेवढीच माहिती गोळा करू शकता जी बाहेरच्या प्रगतशील देशामध्ये आहे. त्यामुळे आता ठिकाण काही महत्त्वाचं नाही आहे.
प्राध्यापिका गिरिजा दीक्षित आणि प्राध्यापक ज्ञानेश्वर जाधव यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर प्राध्यापक रोहिणी चव्हाण यांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन व्यक्त केले.